राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार हे महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री म्हणून यांनी शपथ घ्यावी यासाठी इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी श्री क्षेत्र अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराज समाधीस्थळ येथे महाराजांच्या पादुकांची विधिवत पूजा करून नतमस्तक होत अजित पवार हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी साकडे घातले. त्याचप्रमाणे श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात किसन जाधव यांनी महाआरती केली आणि अन्नछत्र येथे देखील भेट देऊन महाराजांकडे साकडे घातले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील कार्यकर्त्यांची इच्छा आहे की त्यांचा नेता मुख्यमंत्री व्हावा, आपल्या नेत्याला मोठं पद मिळावं, प्रत्येक कार्यकर्त्याला हे वाटत असतं. त्यात कार्यकर्त्यांचं अजित पवारांवर खूप प्रेम आहे. कार्यकर्त्यांच्या मनातील मुख्यमंत्री पदाची इच्छा पूर्ण हो असं साकडं श्री क्षेत्र अक्कलकोट येथील ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांकडे घातलं असल्याचं किसन जाधव म्हणाले. महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर अनेक धाडसी निर्णय, जनहिताच्या कल्याणासाठी अनेक योजना त्यांनी अंमलात आणल्या. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला घवघवीत यश मिळालं. त्यामुळेच आपला नेता मुख्यमंत्री व्हावा यासाठीच स्वामी समर्थांकडे साकडं घातलं आहे. आम्हाला नक्की खात्री आहे की अजित पवार हेच मुख्यमंत्री होतील अशी आशा देखील जाधव यांनी व्यक्त केली. या प्रसंगी संतोष फुटाणे जाधव, संतोष गायकवाड, हुलगप्पा शासम, पवन बेरे, महादेव राठोड यांच्यासह इच्छा भगवंताची मित्रपरिवाराचे सदस्य यांची उपस्थिती होती.